कोलंबीचं वाटत कसं आहे? मेथीच्या जुड्या आहेत, ते खाऊक एकदम टेस्टी असतं, मस्त.
तिखट आहे, बॅडगी आहे, काश्मीरी आहे.
हा. कालवं कसं वाटो कालवांचं?
आता रविवार ना, लोक मटणावर.
हा. हा, मटणावर होय. आज रविवार, आचऱ्याचो बाजार. आचऱ्याचो बाजार ह्यो रविवार आणि गुरुवार ह्या दोन दिवशी भरता. पण रविवारचं काय होतं, रविवारचे बरेचसे पंचक्रोशीतले लोक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या बाजारात येतात. त्याचप्रमाणे व्यापारीसुद्धा मोठ्या प्रमाणात या बाजारात येत असतात. malvan ते देवगड या हमरस्त्यावर असलेल्या आचरा बंदरावरच्या बाजारात आज काय काय येईल आता आज आपण बघणार असो. आज बाजाराच्या सुरुवातीपासूनच भरपूर प्रमाणात कलिंगड आहेत आणि काय दरात सुरुवातीकच जाणून घ्या. मोठी मध्यम आकाराची कलिंगड आहेत. मध्यम आकाराची कशी दादा ही कलिंगड आहेत?
ही 40 रुपये, 30 रुपये.
40 रुपये पीस. आणि ही मोठी 100 रुपये. आता सध्या गरमी वाढलेली आहे, त्यामुळे कलिंगड खाल्लेलं बरं असतं, थंड असतं, पचनासाठी वगैरे सगळं उपयुक्त असं कलिंगड. तर त्यामुळे आता ह्या दिवसात कलिंगडाचं सीझन असल्यामुळे भरपूर प्रमाणात कलिंगड बाजारात येतात. आज बाजारात थोडीशी गर्दी जास्त असतली, कारण रविवारचं आपण नेहमी आपण जे आजपर्यंत बाजार शूट केले आहेत ते गुरुवारच्या दिवशी केलेले आहेत. पहिल्यांदा मी रविवारचो या बाजारात येईल आणि या बाजारात सुरुवातीपासूनच आपला कष्टकरी नारळ, सगळ्या शेतीतली भाजी, हे बघा, वाली, भेंडी, सगळ्या प्रकारचे भाजीपाला बऱ्यापैकी. आणि पुढे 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 आपणाक ही कलिंगड भरपूर प्रमाणातच दिसतले. हा हौशी काय तांदूळ घेऊन बसलं, कसले आहेत ते?
हेच पेजेचे
पेजेचे. कसो शेर तो? शेर कसो हा?
80 रुपये.
80 रुपयाक शेर हा. आजी बसली आपली बिचारी. आणि पुढे लसूण आणि आंबे दिसाक लागले. लसूण घ्या हसून. कशी आहे लसूण?
100 रुपये किलो आहे, 50ला अर्धा.
बापरे, का दिवसेंदिवस लसूणचा दर एकदम कमी झाला ना. 400 रुपये किलो झालेली लसूण आता 100 रुपये किलो झालेली आहे. लसूण पण चांगले, अगदी सफेद आहे आणि चांगल्या प्रतीची दिसतात. 100 रुपये, अवघे 100 रुपये किलो. हो, आंबे दिसतात. त्याचे हापूस आंबे आहेत.
होय, हापूस कैरी.
हापूस कसे कैरी आहेत ना, हे कसे डझन आहेत ते?
डझन 50 रुपये वाटा आहे.
हो, 50 रुपये कैरीचे वाटे आहेत. आंब्याची वाटे आहे ना ते का?
हा.
हा, अच्छा, हे पिकलेले आहेत. हापूस आहेत. हापूस पण आता योग सुरुवात झालेली आहे. त्या वर्षी हापूस थोडंसं कमी आहे बाजारात. हो, कलिंगड कशी दादा ही?
100 रुपये, 50 रुपये.
100 रुपये आणि 50, म्हणजे मध्यम असतील ती 50 रुपये आणि मोठी असतील ती 100 रुपये असं दर आज कलिंगडाचो असा. आज बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला दिसतं. भाजीपालो वगैरे हा 20 रुपयाक जोडी असं साधारण बाजाराचो आजचो भाज्यांचं वगैरे दर असतलो. कष्टकरी आपापल्या शेतीतील माल विक्रीसाठी या बाजारात केलेले असत. हे बघा, दोडकी, पडवळ, अलकुल, लालमाठ सगळ्या प्रकारची भाजी असा.
केळी वगैरे आहेत भरपूर. साधारण 20 रुपये ह्यो दर असता भाजीचो. शेवग्याच्या शेंगा आणि हे ओले काजू आहेत काय? ओले काजू कसा पाकिट दा? 500 रुपये शेकडा, 100 आणि मोठे गर आहेत, एकदम सनसनीत गर आहेत. 500 रुपये शेकडा म्हणजे 100 काजूगर 500 रुपये. आणि छान आहेत अगदी ओले काजू सुद्धा आहेत, त्याला आम्ही फका म्हणतो ते सुद्धा. त्याचप्रमाणे आगूळ, लोणची वगैरे सगळी बनवलेली आणलेली होती घरगुती. लोणचं तुम्ही बनवलेलं काय नाव काय त्याचा? नाही असाच हा.
नाव काम ते करा हे भगवानगड काम ते.
हा भगवानगड कामतेकर यांचा ह्या प्रोडक्ट आलो आंब्याचा लोणचा. अशा पद्धतीने ह्याचे स्थानिक कष्टकरी आपापली वस्तू घेऊन या बाजारात येतात. आणि आज रविवारचो बाजार जरा मोठा असतो, आचऱ्याचो बाजार वर्दळच दिसतं आज भरपूर प्रमाणात, लोकांची ये जा चालू आहे. तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात भाजीपालो. दादा कुठून आलाय भाजीपाला?
ते आम्ही कणकवलीसून आणले दादा.
कणकवलीसून भाजीपाला आहे. मेथीच्या जुड्या आहेत, अगदी फ्रेश मेथी.
मेथी आहे.
कशी जुडी आहे ती?
20 रुपये काका.
सगळं 20 रुपये आहे ना?
हो, 20 रुपये सगळा.
आणि कोथिंबीरची पण?
मक्याची कणस आहे.
अरे वा, ते कसे आहेत?
हे 50ला 3 4.
मक्याची कणसं आहेत 50ला 3-4 असे आहेत.
हा हा, कांद्या बटाटे आहे. हे बघ गावठी मामा.
<laughs> गावठी मामा
कांदे स्वस्त झाले, कांदे स्वस्त झाले, 30 रुपयाला किलो बटाटे घ्या इकडे.
कसे आहेत कांदे? कसे किलो आहेत?
कांदे 30 रुपयाला किलो, कांदे 30 रुपयाला किलो, बटाटे 40 रुपये, 100ला 3 किलो बटाटे.
आणि बटाटे? बटाटे 40 रुपये आणि 100ला 3 किलो आणि कांदे 30 रुपये किलो. अशा पद्धतीने आता कांद्याचे दर उतरले आहेत, बटाट्याचा दर उतरलेलो आहे. आता सध्या मिरची मोठ्या प्रमाणात बाजारात आलेली आहे, कारण ह्या आचऱ्याच्या बाजारात भरपूर मिरची येतात. गरम मसाल्याचा सामान आता मे महिन्याच्या निमित्तानं बेगमी केली जाते, पावसाची बनवला जातो गरम मसालो, हिरवा मसालो, अशा पद्धतीचे मसाले बनवण्यासाठी बऱ्याचशा प्रमाणात मिरची आणि मसाल्याचा सामान आज आचऱ्याच्या बाजारात आपल्याला बघू मिळताला. साधारण मिरचीचे दर आपण नंतर जाणून पण घेऊया. द्राक्ष कसे किलो आहेत? कसे किलो आहेत द्राक्ष?
1 किलो 80 रुपये, 50ला अर्धा किलो.
1 रुपये 80 रुपये आणि 50ला अर्धा रुपये असं आजचा दर आहे. सध्या द्राक्ष कलिंगड बऱ्या प्रमाणात खाल्ला जातात, कारण गरमी वाढलेली आहे. अरे बापरे, बिचारा नुकसान केलं ना भाजी. जाऊया. साधारण मसाल्याचे पदार्थ भरपूर प्रमाणात दिलेले आहेत. मसाल्याचे मिरचीचे ढीग आहेत, या ठिकाणी ढीग घातलेले आहेत मिरचीचे वगैरे. आणि साधारण मिरचीचे दर, हे गरम मसाल्याचे स्पेशल हो एरिया, या ठिकाणी मसाल्याचे पदार्थ मिळतात सगळे. बघा गरम मसाल्याचं सामान आहे भरपूर प्रमाणात, धनिया बिनिया सगळा आलो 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 सगळ्या प्रकारचे गरम मसाल्याचे सामान या आचऱ्याच्या बाजारात मिळतं. आणि भरपूर लोक येऊन, म्हणजे आचऱ्याच्या आजूबाजूच्या गावातले लोक येऊन ह्या इथून खरेदी करतात, कारण इथे भरपूर व्यापारी येतात मसाल्याच्या पदार्थाचे. मिरी आहे, धनिया, सगळ्या प्रकारचं सामान, चांगल्या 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 पद्धतीचं सामान, चांगल्या क्वालिटीचं सामान या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असा.
कशी आहे बाबा मिरची, कशी आहे किलो?
मिरची 150 रुपये, 200 रुपये.
ही 150 रुपये आहे आणि ती 200 रुपयाला.
150 रुपये. 180.
180ला. हां हां. आता <laughs> ताजे ताजे मसाले, सगळे मसाल्याचे पदार्थ फ्रेश एकदम. तर अशा पद्धतीने 150, 200, 250 जशी जशी क्वालिटी असतात मिरचीचे तसे तसे त्याचे दर असतात. थोडेफार दर सारखेच आहेत सगळ्या व्यापाऱ्यांचे. सगळ्या प्रकारची मिरची आहे. आपल्याकडे कोणकोणते दादा प्रकार आहेत मिरचीचे?
सहा प्रकार आहे.
काय सांगा ना जरा.
शंकेश्वरी आहे, कलर तिखट आहे, बॅडगी आहे, काश्मीरी आहे. मिरची 150 रुपये, 200 रुपये किलो आहे.
असे आहेत. म्हणजे साधारण 150 पासून सुरुवात आहे ते 200, 250, जी क्वालिटी असेल तशी त्याची किमती आहे.
150 200पर्यंत.
अच्छा, thank you.
किती लिहिणे, किती देऊ?
अशा पद्धतीने हे मसाल्याचे पदार्थ जर तुमका घेऊचे असेल तर आचऱ्याच्या बाजारात आवर्जून या, कारण भरपूर प्रमाणात व्यापारी जसे कणकवलीच्या बाजारात किंवा कुडाळच्या बाजारात व्यापारी येतात, तसे ह्या आचऱ्याच्या बाजारात व्यापारी नेहमी येतात. रस्त्याच्या दुतर्फा व्यापारी बसलेले आहेत. छानपैकी बाजाराची मांडणी आहे. आचऱ्याचा बाजार एकदम आकर्षक वाटतं, एकदम छानपैकी. हे फायबरच्या वस्तूसुद्धा, फायबरचे गृहोपयोगी वस्तूसुद्धा बाजारात इलेले असत. काही आमच्या मिठबाव बाजारचे सुद्धा व्यापारी या बाजारात आपला व्यापार करताना दिसतात. 100ला 3 किलो बटाटे. बटाटे स्वस्त झाले सध्या. द्राक्षांचे मस्त ढीग आहेत.
मेथी कोथिंबीर, मेथी कोथिंबीर, पालेभाजी.
बरोबर. नमस्कार, बरे आहात ना? हो, चालेल. बटाटे सध्या स्वस्त झालेत. टमाटे 20 रुपये किलो, बटाटे 50ला 1.5 किलो. मग आपण 100 रुपयात 3 किलो ऐकले होते. नमस्कार. <laughs> बाकी मजेत एकदम, बरे आहात ना? होय, चला. नारळ इले आहेत. नारळ पण सध्या बाजारात दिसतात. मध्यंतरीच्या काळात नारळ भरपूर कमी झाले होते बाजारातले आणि नारळाच्या किमती 40-50 रुपये असे झाले होते. ते साधारण तसेच आहेत. नारळ काय स्वस्त झालं. नमस्कार, बरे आहेस ना? काय म्हणताय आज काय ताईंकडे पपई वगैरे आहेत? अरे अरे बाबा, कुठे मुंबईवरून फुलं आली आहेत, पण ती कृत्रिम फुलं आहेत, म्हणजे नैसर्गिक फुलं नाही आहेत, पण छान आहेत, अगदी खरीच वाटतात ना. लाल वेगवेगळे कलर आहेत गुलाबाचे. दादा, बऱ्याच दिवसांनी भेटलात तुम्ही, बरे आहेत ना बाकी?
आम्हाला.
हा, आज आमची गाठ भेट झाली.
आज आपली भेट झाली.
होय होय, चालेल चालेल. हां.
चालेल चालेल. आता उद्या आहे का मालवणला?
हो, मालवणला असेल.
बरं, ठीक.
ताईंकडे काय काय, ताईंकडे सगळ्या गोष्टी छान असतात. तांदूळ, आगूळ, कोकमं वगैरे नेहमी या इथे घ्या. ताईंकडे स्वस्त आणि मस्त असतं, सगळं फ्रेश असतं. बाबोलीची वेणी नेहमीच असतं, मागच्या वेळी पण बाजारात होती ना. छान. सगळे व्यापारी मस्तपैकी बसलेले आहेत. आमचे हे स्थानिक कष्टकरी भरपूर प्रमाणात होत आज बाजारात आणि रविवार असल्यामुळे रविवारचे बरेच लोक या आचऱ्याच्या बाजारात येतात आजूबाजूच्या गावांमधले, त्यामुळे आज या बाजारात गर्दी असतात. आता आपण आवडीच्या आपल्या मासळी बाजाराकडे जातो. आज रविवार आहे आणि आज रविवारचे मासळी घेणारे लोक भरपूर येतात मासळी बाजारात. कोणते मासे येईल ते बघूया आणि बघूया. ताई, नारळाचे दर काय हो आज? 40 रुपयात मोठे नारळ आहेत बघा, सणसणीत नारळ आहेत, एकदम सुके खणखणीत छान. म्हणजे आज सध्या अजून नारळाचा दर जसं कमी झालेलं नाही, कारण नारळाचं प्रमाण कोकणात किंवा ह्या आमच्या sindhudurg आत कमी आहे, त्यामुळे थोडे नारळ महाग आहेत. असं आपण मासळी बाजाराच्या दिशेने जातो. बघूया आपल्या मासळी बाजारात आज खयचे खयचे मासे येईल आणि माशांचे दर काय आहेत ते साधारण जाणून घेणार असं. नेहमी बाजारांमध्ये झाडू आकर्षक आणि माका झाडू लागतं, कारण आपल्या घराकडे नेहमीच काय ना काय साफसफाई चालू असतं. त्यामुळे आवर्जून बाजारात दिलं आहे की मी झाडू बघतोयच आणि आज ही झाडू माका अप्रतिम झाडू बघून मिळतं. छान अगदी घट्ट बांधणी आहे त्याची आणि फुललेली अशी झाडू आहे छानपैकी. दादा, कसं म्हणाला? 200 रुपये म्हणाला. 200 रुपयाला झाडू आहे. छान आहे, मस्त घट्ट एकदम हे आहेत आणि थोडे हिरवे हे वाटतात. आपणाक एक घेऊच्या, मी जाताना घेते एक. हा, येतो मी फक्त जरा जाऊन. तर आता आपण जाऊया पुढे, आधी मासळी बाजाराचा व्हिडिओ करूया. हा सुक्याचा वास येलो मस्तपैकी. हे बाहेरच्या बाजू सगळे सुकी मासे घेऊन बसतात, धोडिया वगैरे. साधारण दर जाणून घेऊया सुक्या माशांचे. धोडिया ही बरी लागतात पेजेबरोबर. कशी हो धोडिया ती, कसं वाटतो? 200 रुपयात धोडियाचं वाटतं आणि 100 रुपयात. भरपूर सुके मासे आहेत. आता ओले मासे काय काय आहेत ते बाजारात बघूया. ओले मासे कोणकोणते आहेत ते आता आपण बघून जाऊया. हे पण होत ओले मासे. आज जरा इमारत, आपण नेहमी गुरुवारचं होतो तेव्हा गुरुवारचे मासे थोडे कमी असतात. आज जरा रविवार असल्यामुळे भरपूर प्रमाणात मासे दिसतात आणि गडबड आहे जरा. बघूया काय काय माशांचे कोणकोणते प्रकार आहेत. सुरमई, हलवे आहेत, सौंदाळे आहेत आणि धोडी आहे. सौंदर्याचं वाटत कसं ताई? 100. हे आमच्या आचरा बंदराच्या किंवा ह्या आचऱ्याच्या बाजारात ना 100-200 रुपयां असेच मासे असतात बहुतेक. धोडी आहेत, मोठी धोडी आहेत.
अशी धोडिया कशी? धोडियाचं वाटो कसं? 200, 200 रुपये. सौंदाळे 200, धोडिया 200, असेच असेच मासे असतात बहुतेक. हे शेंगटे आहेत. हे शिंगाडा मासं सुद्धा खाऊक एकदम टेस्टी असतं, मस्त असतं. प्रॉन्स, प्रॉन्स कोलंबीचं वाटं कसं? 500 रुपये कोलंबीचं वाटं. आणि हे छोटे शेंगटे आहेत, सुरमई आहेत, त्याचप्रमाणे करली मासो जो काटेरी असतो तो मासो. आणि आज गजबज भरपूर आहे बाजारात. पेडवे 100, 200 असे माशांची किमती साधारण. माशांचे वेगवेगळे प्रकार आज आपण बघूया. मोरी मासा अजून आपल्याला बघून मिळाला नाही. छोटे छोटे मोरी माशाचे हे वाटे आहेत. अरे वा, कालवा, खूप कालवा. कसं वाटो कालवांचं? कसं ते कालवं? 100 रुपये, 100 रुपये. अप्रतिम अशी कालवा. हा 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 हे बघा, छानपैकी मासे आमच्या आचऱ्याच्या बंदरात असतात. हे माकले 200 रुपये माकलेचं वाटो. हे मुशी 200 रुपये, सुरमई 500 रुपये जोडी. अगदी फ्रेश कोकरे 100 रुपयात. मस्त मासे आहेत एकदम छानपैकी आमच्या आचऱ्याच्या मासेमारीचे. भरपूर सारे मासे आहेत, पेडवे आहेत, धोमी आहेत. छानपैकी धोमीचं वाटो 100, 200 असे साधारण दर धोमीचे. हे दादांकडे जरा वेगळे मासे आहेत, कोकरे आहेत. कसं आहे कोकरेचं वाटं?
200 रुपये, 200.
200 रुपयात कोकरे आहेत. आणि हो चांदोशी ना?
नाही, चांदोशी नाही, याला चांदका बोलतात.
अच्छा, खडकी मासे. खडकी मासे पण भरपूर प्रमाणात असतात. गजबजाट, मासळी बाजाराचा गजबजाट म्हणतो ना तो ह्यो. हे कोकरे, प्रॉन्स कोकरे आहेत ना, फ्रेश आहेत एकदम. किती? 200 रुपये वाटतं. 200 रुपये कसे कोकरे? 200 रुपये कोकरे आहेत. काहींनी आपलं किंमत सांगितली. छान आहेत मासे वगैरे, फ्रेश आणि ताजे मासे. आता एक मोठं मासो आहे, का चांगो मासो म्हणतात. केवढं मोठं मासो बघा, एकदम भारी मासो, एकदम छान मासे, एकदम फ्रेश मासे. आमच्या आचऱ्याच्या बाजारात एकदम ताजे मासे असतात आणि छान मासे असतात.
नमस्कार, नमस्कार. काय म्हणतो बाय, बरा हो? काय चाललं आज बाजारात? गडबड आज. पहिल्यांदा मी रविवारचं येईल. हो, छान.
होळीचा बाजार नाहीये.
हा.
होळी आहे ना, त्याच्यामुळे बाजार कमी आहे.
कमी आहे, म्हणजे लोक खाणत नाही होळीचे मासे.
हो. मटण आज रविवार ना, लोक मटणावर.
मटणावर, होय.
लोक मटणावर.
छानपैकी छोटेसे सौंदाळे, बांगडे वगैरे.
बांगडे, कालवं.
कालवं छान, म्हणजे मस्त.
सगळे बारीक बारीक मासे.
बारीक मासे आहेत आज. होय, मोठे मासे नाही. चल, धन्यवाद. चला, म्हणजे आज थोडे बारीक मासे आहेत. लोक आज होळीच्या दिवसात जास्त करून लोक मटण, चिकन वगैरे खातात. असं छानपैकी आचराचो बाजार आता आपण बघतो. मोठे टोळ मासो हा. त्याच्यानंतर हे बरेचसे मोठे मासे दिसतात, टोळ मोठी दिसतात, मोठी टोळ. आपण एक आता झाडू घेऊया, चांगल्यातली द्या मला, तुमच्या हिशोबाने टिकणारी अशी. हा, सगळ्यात चांगल्या झाडू आहेत दादाकडे. एक छानपैकी झाडू घेऊया त्यांच्या माहितीप्रमाणेची. त्यांच्या कष्टाची किंमत आपणाक देऊ गई, कारण त्याच्या मागे कष्ट आणि कला पण हा, कलेची कदर. हे घ्या, तुमचे पैसे 200 रुपये आणि आपली झाडू घेतली. छान झाडू. नमस्कार, बरे आहात ना? अरे वा वा, चला. एकदम छान. नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये असतात. आज ताईकडे आपण खरेदी करूया. ताई, एक चांगली आगोळची बॉटल दे मला छोटी. हां, 100 रुपये. कशी आहे ती? 50वाली आहे. मग ह्याच्यापेक्षा मोठी द्या, मोठी द्या, ह्याच्यापेक्षा मोठी द्या. 100वाली घेऊया. छान, चला, एक आगोळची बॉटल घेतली आणि ही उपयोगी आपण घेतो नेहमीच. चला, आता आपण थोडी गाजर घेऊची, जी गाजर माझ्या आवडीची आहेत. बघ, गाजर कशी आहेत रे म्हणाला?
गाजर 20ला पाव आहे.
दे मला पाव किलो दे, चांगल्यातली जरा बघून दे तुझ्या हिशोबाने. अजून दे, अजून अर्धा किलो दे, चालेल दे. अर्धा किलो घेऊया. गाजर पचनासाठी वगैरे खूप छान असतात. गाजराचा रस किंवा गाजर खाल्ल्याने पचनक्रिया चांगली होते, म्हणून मी आवर्जून गाजर खाते कधी, बरी वाटतात जरा. हे घ्या, पिशवी घे. बरं, तुझी दे, तुझी दे. हा, पैसे देऊया त्याला. हे घ्या, बस. Thank you. फेरफटको मारूया बाजारामध्ये, बघूया आणखी काय घेणार काय. कलिंगड घेऊची इच्छा, पण माझ्याकडे सध्या बॅग नाही, त्यामुळे मोठं प्रॉब्लेम आहे.
बारावीचं कॉलेज कर पूर्ण, नंतर आम्ही ब्लॉग बनवूया. तू आणि सिद्धी नाचा, मी रील्स बनवू.
मग ह्या ब्लॉगमध्येच नाचा ना, याच्यातच घेऊया. ब्लॉग बनवतो ना, नाचाचा बोला, माझ्याच ब्लॉगमध्ये नाचा. छानपैकी त्यांचे संभाषण चालू होतं, ब्लॉग बनवूया, नाचूया आणि ब्लॉग बनवूया. मग मी म्हटलं माझ्याच ब्लॉगमध्ये नाचा, तुम्ही फेमस होऊन जाशाल. मसुऱ्याचे तुम्ही सावंत? मसुऱ्याचे चव्हाण. अच्छा, बांदिवडे, मसुरा बांदिवड्याचे आमचे चव्हाण आहेत. त्यांच्याकडे अगरबत्ते आणि ही घरगुती उपयोगाचे महाक्लीन म्हणून एक लिक्विड आहे आणि अगरबत्ते चांगले मिळते सुगंधी आणि त्यांचा मसालो पण आहे, मालवणी मसालो पण आहे. आणि कोरोना काळामध्ये त्यांच्याकडे जॉब गेल्यामुळे ते गावातून आता आपलं धंदो करतात आणि कष्ट करून चार पैसे कमवतात. चला, तुमका शुभेच्छा दादा. चला, ही अशी माणसं जी हो, धन्यवाद. असं कापून दाखवलं आता, जेणेकरून ते आतमध्ये लाल असतं एकदम आणि मग घेतात समोर लोक. अच्छा दादा, मला एक 50 रुपयाला चांगलं, तुमच्या हिशोबाने चांगलं कलिंगड घ्या. हे घ्या, पैसे घ्या. दादांकडे आपण एक कलिंगड घेऊया, 50 रुपयात चांगलंच द्या. द्या, चला धन्यवाद. कलिंगड घेतलं एक आपण, की लाल लांब कलिंगड असेल, आतमध्ये लाल असेल नक्कीच.
सगळी लालच असते.
मायबाप रसिको, आज रविवारचो आचराचो बाजार, गर्दीचो बाजार असो, सुंदर असो आचराचो बाजार आज मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न केलाय. थोडीफार खरेदी केले, कलिंगड घेतलंय, थोड्या भाज्या घेतलंय आणि झाडू घेतलंय घरासाठी. तर आजचा हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती. धन्यवाद, जय हिंद.